नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या हवामान अंदाज बातमीपत्रामध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आज बघणार आहोत आज दुपारनंतर कोणकोणत्या जिल्ह्यात कसं राहील पावसाचं वातावरण, तुमच्या तालुक्यात व गावात कसा राहील पाऊस, हे सविस्तर बातमी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला खूप प्रेम देत आहात, व्हिडिओला लाईक करत आहात. अनेक शेतकऱ्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब केले असेल. तुम्ही जर आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या तालुक्यातील व जिल्ह्यातील हवामान अंदाज आपण बघण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, काल अहिल्यानगरमधून आपल्याला एका शेतकरी बंधूंनी कमेंट केली आहे की अहिल्यानगरमध्ये पाऊस कधी येणार, तर काल सुद्धा या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात पडला. आज दुपारनंतर सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील अहिल्यानगरमध्ये पडणार आहे. तर सुहास अण्णा दाते यांनी ही कमेंट केली होती, यांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही सुद्धा आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकता व तुमच्या येथील हवामान अंदाज आपण बघण्याचा प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर शेतकरी मित्रांनो, मालेगाव मनमाड या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस व ढगाळ वातावरण आज दुपारनंतर बघायला मिळेल. त्यानंतर वैजापूर या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, काही ठिकाणी पावसाचा जोर वाढू शकतो. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, पैठण या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलक्या सरी बरसतील. जालना या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. काही ठिकाणी पावसाची उघडीप असली तरी पुढील अठ्ठेचाळीस तासात या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. त्यानंतर श्रीरामपूर या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, काही तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस देखील पडू शकतो. त्यानंतर नाशिकमध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा तर तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा विजासह पाऊस बघायला मिळणार आहे. त्यानंतर इगतपुरीमध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळेल, काही ठिकाणी हलके मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर वाडा, कल्याण डोंबिवली या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मुंबई, खोपोली या भागात सुद्धा मध्यम जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. जुन्नर, खेड, पुणे या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पावसाचं वातावरण राहील, काही तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल. त्यानंतर जेजुरी, दौंड, बारामती या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर बारामतीमध्ये विजासह मुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, जामखेड, करमाळा, इंदापूर या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर बार्शी, पंढरपूर या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. पंढरपूरमध्ये अनेक ठिकाणी विजासह जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. त्यानंतर तुळजापूरमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे, म्हणजे आपल्याला दुपारनंतर या ठिकाणी चार ते पाच वाजेनंतर मुसळधार स्वरूपाचा पाऊस तुळजापूरमध्ये बघायला मिळू शकतो. हा पाऊस पेठ, लातूर या ठिकाणी सुद्धा जाऊ शकतो. जसा हव हवेचं वातावरण राहील त्याप्रमाणे या पावसाचा प्रसार होत राहील. मात्र तुळजापूरमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणारच. त्यानंतर सोलापूर या ठिकाणी सुद्धा मध्यम ते हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्यानंतर जतमध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघूया सांगली, कोल्हापूर, निपाणी या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळेल. काही ठिकाणी पावसाचा जोर कमी राहील. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा मुसळधार पाऊस आपल्याला आज दुपारनंतर पाहायला मिळेल. त्यानंतर चिपळूण, गोरेगाव या ठिकाणी सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. साताऱ्याच्या काही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. वडूज, कराड, विटा या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, विचार केला तर आपण मागं बघितल्या बघा प्रकारे छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, पैठण, जालना या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. त्यानंतर चिखली, खामगाव, अकोला, लोणार, वाशिम, हिंगोली, जिंतूर, पुसद, कारंजा, अमरावती, यवतमाळ या ठिकाणी ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी हलक्या सरी बरसतील. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता कमीच आहे. मात्र पुढील अठ्ठेचाळीस तासात या ठिकाणी सुद्धा पावसाला सुरुवात होऊ शकते. आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघू, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर आपण बघितल्याप्रमाणे राज्यातील इतर ठिकाणी पावसाचा अंदाज तरी नाहीये, म्हणजे तुरळक ठिकाणी एखाद्या ठिकाणी पाऊस पडला तर पडू शकतो, मात्र सध्या तरी आपल्याला त्या ठिकाणी पावसाचं वातावरण दिसत नाहीये. शेतकरी मित्रांनो, लक्षात असू द्या, जसं वातावरण बदलतं तसं पाऊस सुद्धा बदलतो. म्हणजे शंभर टक्के याच ठिकाणी पाऊस पडेल असं नाही, आजूबाजूला सुद्धा पाऊस पडू शकतो, कारण की शेवटी निसर्गापुढे कोणाचं काही चालत नाही. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यातील पावसाचे वातावरण आहे. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या येथील जर हवामान अंदाज राहिला असेल किंवा तुम्हाला काही माहिती लागत असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या हवामान अंदाज बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. आणि सकाळी आपला एक शॉर्ट व्हिडिओ येतो, यामध्ये जिल्ह्यासह नावं येतात की कोणकोणत्या जिल्ह्यात कशा प्रकारे पाऊस होणार आहे, त्यामुळे शॉर्ट व्हिडिओ नक्की बघायचा. यामध्ये सविस्तर माहिती दिलेली असते की कोणत्या जिल्ह्यात पाऊस होणार आहे. यामध्ये सांगितलेलं असतं की येलो अलर्ट, ऑरेंज अलर्ट, कशा प्रकारे आज राज्यात पाऊस राहील. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून शॉर्ट व्हिडिओ सुद्धा सकाळी बघत चला. चला तर मग शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.